नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज रविवारचा दिवस आहे आणि सुट्टी आहे, तर मुलांना खेळ चालू आहे. हे काय खेळताय रे? बंदुक्या कोणी आणले ते? बर, हँडसप. बर, कोणी आणली बंदूक? पप्पांनी. कधी आले पप्पा? कधी आलेत पप्पा? रात्री. भाऊ, कसल्या बंदूक आहे त्या?
माझी बापाची माझी सेम, माझी बापाची माझी सेम बाय.
बर, राधा कुठे गेली?
आंबा काय गेले.
आंबा खायला.
काय काय काय?
हा, इकडं शरडांना टाकली वैरण, मका पण ठेवली होती. आता घरात स्वयंपाकाला चालली मी. तर ह्याने आले ते रात्री आणि पोरांना खेळायला आणले, खायला आणले. स्ट्रॉबेरी आणल्या होत्या. स्ट्रॉबेरी दाखवते तुम्हाला. स्ट्रॉबेरीचे असले दोन बॉक्स आणलेत मुलांना खाण्यासाठी आणि तसले जेलीचे चॉकलेट आणले त्या. रात्री काय दाखवणं झालं नाही, कारण लाईट गेलती त्याच्यामुळं. आणि स्ट्रॉबेरी कशा ताज्या ताज्या आहेत अजून, फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या रात्री. चला, आता किचन वाटा धुवून घेतला आहे आणि स्वयंपाक करायचा आता आपल्याला. बघून वर आलेला आहे आणि इकडं माझ्या भाजीची तयारी चालू आहे. कोथिंबीर आहे निवडून घेतलेली थोडीशी. दूध आहे, दूध जरा गरम करून घेते आता. मटकीची डाळीची आमटी करायची आता. तर मटकीची डाळ घेतली आणि इथं थोडासा जिरी मोहरी टाकून घेतले. कांदा परतायला टाकलाय, कोथिंबीर टाकली थोडीशी. थोडासा कांदा लालसर झाला म्हणजे त्यात मटकी डाळ टाकून घेते. टाकले आणि भाजीसाठी शेंगदाणे नव्हते, तर शेंगदाणे भाजून घ्यायला लागले. शेंगदाणे भाजून झालेत आता. आणि इकडं कारण का आम्ही शिजल्यावरच टाकतो थोडंसं शिजताना, म्हणजे तरी जात नाही शक्यतो, तरी जातच नाही, कारण का घरचा काळा मसाला आहे. काय बघतोय? स्ट्रॉबेरी. कसली स्ट्रॉबेरी?
खायची.
खायची वेळ कुणाला?
मला.
खायची वेळ. बर.
आवडते बाई.
आवडते? पार हुशार. आंघोळ केली का? बर, खा. ती एक एक पुढा फोडा, एक एक पलीकडला. ती राहू द्या पोट. पोरांचं चालू आहे स्ट्रॉबेरी खायला. तोंड धुले ती.
बघू. खावा. तो तर इथं माझ्या चपात्या करायच्या चालू आहे, त्या भाजी झाली आताच. खिडकीतनं प्रकाश पडतो घरामध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. स्वयंपाक झालाय सगळं. हे इकडं शेगडीवर पण दूध तापलंय चांगलं. तर आता मी सगळा पसारा आवरून घेते. 8 वाजून गेले ते आणि पाण्याची लाईट आली. तर तिकडं भीमुखावर पाणी सोडायचं चालू आहे. मामा गावात नाही असतोपर्यंत आता दार धरते ते. ह्या दंडाने पाणी जाते खाली. चला, आता आपल्याला कपडे भांडी करून घ्यायची ती. सरडं पण आपले खात बसले, ते खाऊन झाले सगळं त्यांचं. निवांत सावलीत जाऊन बसायला लागले ती. ती बगरीची धपाटी, आज रविवार आहे त्यांचा, तर उपवासाची धपाटी केली ती आता.
आई.
ते आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण आता. आणि इकडं रात्री आणली होती स्ट्रॉबेरी यांनी, तर चालू आहे खायला.
ए, माग.
आणले तुम्हाला खायला हा?
दुधी दे.
धुवून खायची असते, इतक्या वेळ खायला त्याला आवडत नाही हो, त्यामुळे तसं म्हणते तुम्हाला धुवून खावा. चला, आता जेवण करून घेऊया. रज पाणी आलंय आता इथं आणि मी मोकळ्या पाण्यामध्ये भांडी घासून घ्यायला लागले आता. घासून झाली ती आणि घर ती सगळी स्वच्छ पुसून घेतली ती. आता आता जायचे थोडंसं गिनीगोलमधलं जरा धनुरा होता ती काढायला. इकडं आली आता मी तर गिनीगोलामधलं गवत काढायला. धनुरा होता भरपूर, ते काढायचं आलं आहे. परत ह्याला औषध टाकून भिजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे दिवसपाळी आहे तोपर्यंत. चला, गवत काढून घेते आता. एक एक सरे खुरपून झाले आणि आता गवत गोळा करून आपल्याला तिकडं रस्त्याला टाकायचं आहे. भिजवायचं ह्याला थोड्या वेळाने औषध टाकून. एवढ्या दोन सऱ्या राहिल्या हे पण काढून घेते आता पटापटा. तर इथं भीमुखावर पाणी लावले, दार बघायला चालली आता मी. खुरपत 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 दार पण धरते. आणि गुरं आणले ते आत्ताच पाण्यावर. तर इथं काही कडेला अजून पाणी आलं नाही.
अजून लय लांब आहे. चला तेवढं आता आपण खुरपून घेऊ. अजून आठवड्याभराने काढा येईन. एवढे एक पाणी द्यायचं, मग काढून घ्यायचं भुईमुग, म्हणजे चांगल्या शेंगा टचबाज होते ते. चला तेवढं राहिलेलं आता दोन सऱ्या खुरपून घेऊया आता. गिनी गोल साफ झालाय खुरपून. चला आता एवढे दोन ढिगारे टाकते तिकडे रस्त्याला नेऊन. जरा थोडासा तिथं खडगा झालाय, मग तिथं टाकते नेऊन आता धनुरा. चला थांब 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 जरा आता. कुठं होतं? कुठं होतं? अरे जाईन बाहेर बसते ती का?
झालं बा. मला किती लागतं. आई, त्याला काय बोकाडे.
हे राधा आता येत आहे किती मनाने.
भेटायला आलो मी, दूध नाही प्यायला आला.
भेटायला बरं आली त्याला.
क्यूट क्यूट चेहरा. उई, उई, उई. आय आय बघ ना ग.
काय? चल चल गेट लाव चल.
बघ की. हात लाव ना.
चल. वरच्या जेवणाची भांडी ती घासून ठेवली आणि आता मी चालले शरडांना वैरण आणायला. आत्याने भुईमुगाची दारं धरता धरता त्यातलं थोडं थोडं मोठे मोठे ठोंब आलेले गवताचे ते काढून ठेवले होते, ते आणायला चालले आता मी.
मी पण कुठं कुठं शिपरूट आहे ती काढते, म्हणजे शर्टांना भरपूर होऊन जरा गवत. तर काय इथं आत्याने गवत काढून ठेवलंय, घेऊन जायचं आता आपलं खाली घराकडं, म्हणजे शर्टांचं भागतं एवढं. आली मी आता माळावर, 5 वाजले ते. आपली एक वळ एवढी बांधून घरी जायचं, नाहीतर हिने गावात आल्यावर एवढी 2-3 किती 5 दोरे राहिले त्या फाउंडेशन करायच्या, तेवढं करून घ्यायचं. बघू काय होतंय ते ह्याने आल्यावर. तर आता राहिलेली एक तरी एवढी बांधून जाते मी आता. हिरवागार पक्षी कसा इळूवर येऊन बसलाय बघा तो. तुम्हाला दिसतोय का नाही मला माहीत नाही, पण बघा ना किती छानपैकी इकडं तिकडे इकडं तिकडे बघतोय. हिरवागार आहे, चोंच किती लांब आहे त्याची. इथे एक पक्षी येऊन बसलाय, चिमणीच आहे ही पण, किती छान आहे. चला आता एवढी पात आपण बांधून घेऊया. बांधायचं थोडंच राहिलं होतं, 2-3 झाडं बास केलं, कारण का हेने आले ते आज आणि तारा हातरून घ्यायचे ते आणि फाउंडेशन करायचं एवढे 5 दोऱ्याचं राहिलेलं. राधा तू पण आली काय माळावर? आपण दादा कुठे गेले? गावात कटिंग करायला? तोंडात नाही का येत बोलायला? हा तर चला आता एवढ्या तारा हातरून घेऊ. कटाळा आला काय? सारखं मागं लागते कधी व्हायचं कधी व्हायचं, आहे का नाही? हां कंटाळा आला? मोबाईल बघून का बसून बसून कशी मागं लपते बघा. हां होय का? तर 7:15 वाजले ते आणि आमच्या झाले त्या 3-4 लाईनी वडून झाले त्या, बाकीच्या 2 लाईनी राहिले त्या. ते काय उद्या सकाळी वडायच्या, नाही तर एक दिवस आणि वडायच्या, कारण उद्या वैरण आणायला जायचं.